शहरातील अतिक्रमण न हटविल्यास 4 सप्टेंबर पासून रास्तारोको करणार, ॲडव्होकेट अनिल ठाकूर. पुसद शहर हे अतिक्रमणाच्या विळख्यात दिवसेंदिवस जास्तच फसत चालले आहे. शहरातील मुख्य रस्त्यावरून सामान्य नागरिकांना ये जा करण्यासाठी नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना अनेक वेळा तोंडी, लेखी तक्रार करून सुद्धा मुख्याधिकारी साहेब ही या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्यास तयार नाही. तसेच कोणताही वरिष्ठ अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे लक्ष देण्यास तयार नाही. याबाबत अधिकारी वर्गाला विचारले असता अधिकारी वर्ग हा अतिक्रमण काढल्यास जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करीत आहेत. परंतु सदर अतिक्रमणाचा प्रश्न हा कोणताही जातीय तेढ निर्माण करणारा नसून तो शहरातील सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे. परंतु यावर कोणीही लक्ष देत नसल्याने अखेर अखिल भारतीय हिंद सेना संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी मुख्याधिकारी नगर परिषद पुसद तसेच वरिष्ठ अधिकारी यांना शहरातील रस्त्यावरील अतिक्रमण त्वरित हटविण्याबाबत तक्रार दिली आहे. सदर तक्रारीत नगर परिषद पुसदने शहरातील अतिक्रमण काढून त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यास दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजीपासून पुसद शहरात प्रत्येक चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला आहे. आता या तक्रारीनंतर मुख्याधिकारी नगर परिषद पुसद हे काय कारवाई करतील हे पाहण्यायोग्य आहे.